ही जमीन, ही माती, ही शेती लोकांना फक्त हिरव्या रंगात दिसतात, पण इथल्या शेतकऱ्याला त्या प्रत्येक हिरवाई मागे दिसतं रक्त, घाम, कर्ज आणि अपमान. आणि या सर्वांवर जेव्हा पावसाचा तडाखा बसतो तेव्हा फक्त माती वाहून जाते असं नाही, तर या मातीबरोबर शेतकऱ्यांचं आयुष्य घसरतं आणि चिखलात गडप होतं. यावेळी पिंपळीच्या मातीनं जे कधी पाहिलं नव्हतं ते पिंपळीनं बघितलं. एका गावाच्या संघर्षाची शेवटची मर्यादा होती. एक सरपंचाची तयार केलेली जिवंत मशाल होती. पिंपळवाडीचा रस्ता हा फक्त एक रस्ता नाही, तर अनेक संसारांच्या श्वासांचा धागा आहे आणि या धाग्यावर बसलं एक विद्युत रोहित्र. जसं एखादं फाटक, एखादा शाप जीवनाचा प्रवाहच थांबवून बसलेला असतो. ऊस तयार आहे, तोडण्याची वेळ आली आहे, पण रस्त्यात चिखल आणि रस्त्याच्या मध्यभागी हे रोहित्र. वाहन जात नाही, ऊस तसाच उभा आहे आणि शेतकरी हातबल झालाय. ग्रामस्थांनी अनेकदा निवेदन दिलं, आत्मदहनाचा इशाराही दिला, पण अधिकाऱ्यांना त्याची पर्वा काय. जणू शेतकऱ्यांच्या जखमा त्याच्या टेबलावरच्या फाईलपेक्षा कमी महत्वाच्या वाटतायत. पण मग ती क्षणभंगूर पण अंगावर काटा आणणारी वेळ येते. महावितरण कार्यालयात गर्दी उसळली होती. अधिकारी उत्तर देत नव्हते, आश्वासन देत नव्हतं ना समाधानकारक निर्णय, काहीच होत नव्हतं. माजी सरपंच दिलीप शिंदे, एक शेतकऱ्याचा लाल, एक गावाचा भरोसा, त्यांनी हातातली पेट्रोलची बाटली उचलली आणि स्वतःवर ओतून घेतली. त्या क्षणी शेतकऱ्यांचा आक्रोश पेट्रोलसारखा धगधगत होता. ग्रामस्थांनी त्यांना पकडलं. महावितरणचे कर्मचारी धावत आले आणि एक मोठा अनर्थ टळला. केवळ काही सेकंदात हे सगळं घडलं होतं. पिंपळवाडीमध्ये क्रांतीची पहिली ठिणगी पेटली होती. पेट्रोलने भिजलेले कपडे आणि पुरे झालं आता म्हणत उभा राहिलेला माजी सरपंच म्हणजे दिलीप शिंदे. पिंपळवाडी आज शांत आहे, पण त्या शांततेखाली दडलेला आहे शेतकऱ्यांचा आवेग, त्यांची वेदना आणि त्या मागची आग. प्रश्न फक्त एक आहे, एवढं सगळं करूनही शेतकऱ्याला त्याचा हक्क आगीमध्ये उडी मारल्याशिवाय मिळत नाही का? जगण्याची लढाई शेतकरी रोज लढतोय, पण आज त्याने प्राणाशी खेळून आवाज दिला आणि तो आवाज आता थांबणार नाही. आपल्या हक्कासाठी एका सरपंचाला स्वतःवर पेट्रोल ओतावं लागलं. हा पराभव कोणाचा?
शेतकऱ्याच्या, शासनाचा की निर्लज्ज अधिकाऱ्यांचा? हा पराभव शेतकऱ्यांचा नाहीच आहे, हा पराभव आहे त्या व्यवस्थेचा जी सेवा म्हणून घेते पण दुर्लक्ष करून जाते. आज पिंपळवाडीने सांगितलं, शेतकऱ्यांची सहनशीलता म्हणजे त्यांची कमजोरी नाहीये. जर त्याने ज्वाला पेटवली तर सत्ता देखील त्या आगीमध्ये वितळते. जोपर्यंत न्याय थांबत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा आवाज थांबणार नाही, झोपणार नाही आणि थंड देखील होणार नाही. ही फक्त एक घटना नाहीये, ही एक चेतावणी आहे.
आमची डीपी जर शिफ्ट नाही झाली तर आम्ही इथं आत्मदहन करणार आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांना आपल्या स्वतःच्या मागणीसाठी, शेताच्या माल पुरवठ्यासाठी योग्य रस्ता मिळत नसल्याने या अशा गोष्टी घडताय. तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल काय वाटतंय आणि दिलीप शिंदे यांनी घेतलेले आत्मदहनाचा निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.